Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. टिंबटिंब यामध्ये एक पुरुष आणि महिलाही धुलिवंदन खेळून जात असताना शालिमार चौकात रिक्षाचालक जुना नाशिक कथड्यातील मजहर खान तसंच त्याच्या काही साथीदारांनी रिक्षा कट लागल्याप्रकरणी मारहाण केली असता मजहर खान याच्यावर भद्रकाली पोलीस स्टेशन इथं गुन्हा दाखल करण्यात आला. त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलाय. पुन्हा एकदा आपण हा सोशल मीडियावर व्हायरल झालेला व्हिडिओ पाहूया. या प्रकरणी माध्यमांमध्ये बातमी प्रसारित होताच काही वेळातच भद्रकाली पोलिसांनी ॲक्शन घेत या मुजोर रिक्षा चालक तसंच त्याच्या मित्रांना ताब्यात घेतलंय. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. याविषयी अधिक माहिती पोलीस स्टेशनचे निरीक्षक यांनी दिली.
नमस्कार, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक वसंत पवार, भद्रकाली पोलीस स्टेशन. काल दिनांक चौदा तीन दोन हजार पंचवीस रोजी भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीमध्ये शालिमार मार्केट या ठिकाणी एक ऑटो रिक्षा चालकाने एक स्विफ्ट कार अडवून त्यामध्ये बसलेल्या काही इसमास हुज्जत घालून त्याच्या त्याला शिवीगाळ व दमदाटी केली होती. सदरबाबतचा व्हिडिओ हा आज रोजी मोठ्या प्रमाणात समाज माध्यमावर प्रसारित होत होता. त्यामुळे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री गजेंद्र पाटील साहेब यांनी सदर घटनेबाबतची सविस्तर माहिती घेऊन सदरचा कारवाई करण्याबाबत आदेशित केल्याने आम्ही सदर घटनेची माहिती घेतली असता सदर ऑटो रिक्षा चालक हा सदरचा ऑटो चालकाचे नाव हे मझहर अनवर खान असे असल्याचे माहिती मिळून आली. त्यामुळे आम्ही सदर घटनेची संपूर्ण माहिती घेऊन वरिष्ठ पोलीस निरीक्षक पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली भद्रकाली पोलीस ठाणे येथे गुर क्रमांक शंभर ऑब्लिक दोन हजार पंचवीस, कलम एकशे सव्वीस दोन, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न दोन तीन, तीनशे चोवीस चार व तीन पंचवीस भारतीय न्यायसंहिता याप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. तसेच सदर गुन्ह्यातील आरोपितास देखील आम्ही ताब्यात घेऊन अटक केलेली आहे.
Prakash Durve, Daksh police news, Bhadrakali, Nashik.